मुंबई, मुंबई परिसर आणि नाशिक या ठिकाणी निवडणुका होत आहे. या निवडणुकादरम्यान महायुतीतर्फे पैशांचा पाऊस हा रात्रीचा पडत असल्याचे आणि मतदारांना विकत घेण्याचा प्रयास केला जात असून निवडणूक आयोग आणि पोलीस यंत्रणा या सर्व सत्ताधारी पक्षांना सहकार्य करीत असल्याचे मत शिवसेना नेते अंबादास दानवे यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मांडले आहे.
त्यांचं एक उपोषण एक स्वतंत्र भाग आहे, त्याच्यावर शिवसेनेची सुस्पष्ट भूमिका आहे. त्यांच्या आंदोलन महाविकास आघाडी अतिशय ताकदीनं पुढे आहे, परंतु रात्रीस खेळ चाले असं म्हणतात, तसं काल रात्री आणि परवा रात्री पूर्णपणे भारतीय जनता पार्टी, आमच्यातले गेलेले गद्दार लोक यांनी संपत्तीचा ज्याला उधामाधा म्हणता येईल, अक्षरशः ठिकठिकाणी पैशांचा पाऊस, कोट्यवधी रुपयांचा पाऊस पाडलेला आहे. मतदारांना खरेदी करण्याचा प्रयत्न झालेला आहे. गोरगरीब लोकांना मोठ्या प्रमाणात प्रलोभनं दाखवलेली आहेत. आणि या सगळ्यामध्ये निवडणूक आयोग असेल किंवा पोलीस यंत्रणा असो, ही पूर्णपणे सत्ताधारी पक्षाला मदत करते. पण एवढं करूनही जनमत, जनता सकाळी 7 वाजेपासून बघितलं तर 6:45 पासूनच लोक मतदानाच्या रांगेत होते. नरेंद्र मोदींचं सरकार, त्याचप्रमाणे Maharashtra मध्ये ज्या पद्धतीनं शिवसेना आणि राष्ट्रवादीला फोडून झालेली गद्दारी, याच्या विरुद्ध जनतेच्या मनामध्ये तीव्र रोष आहे. हा.